ओम शांती. तीस जानेवारी एकोणावीसशे पंच्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे मायाजीत आणि प्रकृतीजीत असणारेच स्वराज्य अधिकारी. आज बाप दादा चारही दिशांचे राज्य अधिकारी मुलांचा दरबार पाहत आहेत. सिकिलदे, स्नेही, बेहदचे सेवाधारी अनन्य मुलं आताही स्वराज्य अधिकारी राज्य दरबारात उपस्थित आहेत. स्वराज्य दरबार पूर्ण कल्पात अलौकिक, सर्व दरबारापेक्षा न्यारी आणि अति प्यारी आहे. प्रत्येक स्वराज्य अधिकारी विश्वाच्या राज्याचे आधार, नव्या विश्वाचे निर्माता आहेत. प्रत्येकजण दिव्य तिलक धारण केलेले, सर्व विशेषतांनी चमकणाऱ्या अमूल्य मणींनी सजलेले ताजधारी आहेत. सर्व दिव्य गुणांची माळ धारण केलेले, संपूर्ण पवित्रतेचा लाईटचा ताज धारण केलेले श्रेष्ठ स्थितीचे स्वसिंहासनावर उपस्थित आहेत. असे सजलेले राज्य अधिकारी दरबारात हजर आहेत. प्रत्येकाच्या समोर किती दासदासी आहेत? प्रकृतीजीत आणि पाच विकारांवर जीत, पाच विकार आणि पाच तत्व असे रुहानी नशेत राहणारे, विकारांनाही परिवर्तन करून काम विकाराला शुभकामना श्रेष्ठ कामनाच्या रू स्वरूपमध्ये बदलून सेवेमध्ये लावणारे, शत्रूलाही सेवाधारी बनवणारे, प्रकृतीच्या कोणत्याही तत्वांच्या वशीभूत होत नाही. उलट प्रत्येक तत्वाला तमोगुणी रूपापासून सतोप्रधान बनवतात.
कलियुगात हे तत्व धोका आणि दुःख देतात. संगमयुगात परिवर्तन होतात, रूप बदलते. सतयुगामध्ये हे पाच तत्व देवतांच्या सुखाचे साधन बनून जातात. हा सूर्य तुमचा स्वयंपाक करेल, म्हणजे भंडारी बनेल. ही हवा सहज पंखा बनून जाईल, तुमच्या मनोरंजनाचे साधन बनेल. हवेने वृक्ष हलतील, त्यांच्या फांद्या हलण्यामुळे वेगवेगळे सूर निघतील, म्हणजेच तुमचे मनोरंजन होईल. हे आकाश तुमचा मार्ग बनेल. विमान चालतील बिना अपघाताचे. आठ वर्षाच्या मुलाने विमान चालवले तरी पडणार नाही. हे पाणी अत्तरचे काम करेल, सुगंध पसरवेल. जसे गंगेचे पाणी जडीबुटीमधून आल्यामुळे आजही पवित्र आहे. सुगंधित जडीबुटीमुळे पाण्यामध्ये नैसर्गिक सुगंध असेल. जसे इथे दूध शक्ती देते तसे तिथे पाणीच शक्तिशाली असेल, स्वच्छ असेल. म्हणून म्हणतात दुधाच्या नद्या वाहतील. असेच ही धरती श्रेष्ठ फळ देईल की ज्या वेगवेगळ्या चवीचे फळ पाहिजे असेल तेच सगळे मिळतील. तिथे मीठ राहणार नाही, साखरही राहणार नाही. आता आंबटसाठी टमाटर खातात, तयार फळ आहे ना. असेच जी चव पाहिजे असेल तसे फळ असतील. रस टाकला की ती चव येऊन जाईल. ही धरती श्रेष्ठ फळ, श्रेष्ठ अन्न देण्याची सेवा करेल. आणि नैसर्गिक दृश्य, सीन, सिनरिया, ज्याला की निसर्ग म्हणतात, सुंदर पहाड असतील, वेगवेगळ्या आकाराचे पहाड असतील. एखाद्याचा आकार पक्ष्यासारखा तर एखाद्या एखाद्याचा फुलासारखा असेल. निमित्त मात्र थोडासा हात लावून सुंदर काहीही बनवता येईल. असे हे पाच तत्व सेवाधारी बनतील. पण स्वराज्य अधिकारी आत्म्यांचेच सेवाधारी बनतील.
क्रोध अग्नी योग अग्नीमध्ये बदलून गेली पाहिजे. लोभ हदची इच्छा बदलून शुभ इच्छा झाली पाहिजे. मी नेहमी प्रत्येक संकल्पाने, वचनाने, कर्माने निस्वार्थ बेहद सेवाधारी बनलो पाहिजे. मी बाप समान बनलो पाहिजे. अशी शुभ इच्छा म्हणजे लोभचे परिवर्तित स्वरूप. मोह, बापदादांमध्ये मोह आहे ना? एक सेकंद बापदादांपासून दूर होऊ नये असे वाटणे म्हणजे मोह. पण हा मोह सेवा करवतो. जो पण तुमच्या डोळ्यांकडे पाहिल त्याला डोळ्यांमध्ये बाबा दिसले पाहिजे. मुखाने जे बोलाल बाबांचेच अमूल्य वचन बोलाल. असा मोह विकार ही सेवेमध्ये लागेल. असाच अहंकार, देह अभिमान सोडून देही अभिमानी बनून जातात. शुभ अहंकार म्हणजे ईश्वरीय नशा सेवेच्या निमित्त बनून जातो. असे पाचही विकार सेवाधारी बनतात. जेव्हा दासदासिया तयार होतील तेव्हाच राजा बनाल ना. जो स्वतःच दासच्या अधीन असेल तो राज्य अधिकारी बनणार नाही. विकार सोडायचे नाही तर बदलवायचे. बापदादा म्हणतात, श्रेष्ठ मत आहे विश्वकल्याणकारी बना, तरी पण स्वतः स्वतःचा जज बनून आपल्या जीवनाचा निर्णय घ्या. समजदार ते असतात जे विचार करताना समजून विचार करतात. सेवाधारी जे मजेत राहतात ते नेहमी तनाने मनाने निरोगी राहतात. सेवाधारी बनणे म्हणजे वरदाताकडून विशेष वरदान घेणे. सेवाधारी बनणे म्हणजे नेहमी मुक्त आत्मा बनणे, जीवनमुक्त अनुभव करणे. बापदादा जितका प्रेमाचा सागर आहे तितकाच न्यारा आहे. मजा करा, खाणे पिणे नाचणे, पण निरंतर स्नेहमध्ये समावलेले राहा.
बापदादा म्हणतात, जे संमेलनमध्ये येतील त्यांना बाप समान नाही तर निदान स्वतःसारखे निश्चयबुद्धी जरूर बनवा. ज्ञानस्वरूप म्हणजे रचताला जाणणारे, रचनालाही जाणणारे आणि मायाच्या वेगवेगळ्या रूपांनाही जाणणारे असे ज्ञानस्वरूप, शक्तिस्वरूप नेहमी विजयी आहेत. ओम शांती.